क्वांटम फाउंडेशनच्या विविध उपक्रमांपैकी एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे प्रोजेक्ट धरोहर. डॉक्टर प्रतीक सुराणा यांनी स्थापन केलेल्या क्वांटम फाउंडेशनच्या माध्यमातून प्रोजेक्ट धरोहर अंतर्गत इतिहासाशी संबंधित अनेक उपक्रम राबवले जातात. त्यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा यंदाचा स्वर्गवासी श्री प्रकाशचंद्र सुराणा इतिहासकार पुरस्कार इतिहासाच्या प्राध्यापिका आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या इतिहास विभागाच्या प्रमुख श्रद्धा कुंभोजकर यांना, तर डिजिटल इतिहासकार पुरस्कार पुरस्कार तत्वशास्त्रज्ञ, इतिहासकार, युनायटेड किंगडमच्या केविन स्टँडेज यांना देण्यात येणार असल्याची माहिती क्वांटम फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर प्रतीक सुराणा यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा कार्यक्रम येत्या 26 जुलै रोजी येरवाडा येथील डेक्कन कॉलेजच्या दीक्षांत सभागृहात दुपारी 4 वाजता पार पडणार आहे. पुरस्काराचं हे चौथं वर्ष असून या कार्यक्रमात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, क्वांटम फाउंडेशनच्या विश्वस्त पुष्पा सुराणा, डेक्कन कॉलेजचे कुलगुरू प्रसाद जोशी, प्राध्यापक सोनल कुलकर्णी, भाषाशास्त्र विभाग, डेक्कन कॉलेज, प्राध्यापक शाहिदा अन्सारी, HOD, पुरातत्व विभाग, डेक्कन कॉलेज प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रम सर्वांसाठी खुला असून विनामूल्य आहे.
माझं नाव प्रतीक सुराणा आणि मी क्वांटम फाउंडेशनतर्फे एक ट्रस्टी आहे. इथे आपल्या सगळ्यांना क्वांटम फाउंडेशनचे इतिहास पुरस्कारांबद्दल माहिती देतो आहे. क्वांटम फाउंडेशनचा इतिहास पुरस्कार मागच्या 4 वर्षांपासून हा उपक्रम आम्ही करतो आहे. ज्येष्ठ इतिहास तज्ज्ञ आणि डिजिटल इतिहास तज्ज्ञ असे हे दोन पुरस्कार असतात आणि या पुरस्काराचं हे चौथं वर्ष आहे. या वर्षी हे पुरस्कार श्रद्धा कुंभोजकर, ज्या स्थापत्यशास्त्र विभाग आणि इतिहास विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या हेड आहेत, त्यांना देण्यात येतो आहे. आणि डिजिटल हिस्टोरियन, ज्याला आपण डिजिटल इतिहास तज्ज्ञ पुरस्कार म्हणतो, हे केविन स्टँडेज, जे एक ब्लॉगर आहेत, फोटोग्राफर आहेत, हिस्ट्री रिसर्चर आहेत आणि ज्यांनी पुणे आणि आजूबाजूला गड किल्ल्यांवरती, महाराष्ट्रामध्ये आणि मध्यकालीन, मध्ययुगीन इतिहास याच्यावरती बरंच संशोधन करून फोटोग्राफ, ब्लॉग्स, व्हिडिओज याच्या माध्यमातून या सगळ्यांबद्दल जागृती केलेली आहे. या दोघांना हा पुरस्कार 26 जुलैला 4 वाजता येरवडा येथे डेक्कन कॉलेज च्या दीक्षांत समारोप सभागृहात होणार आहे. आपण सगळ्यांनी इथे यावं आणि ह्या पुरस्काराला प्रतिसाद द्यावा.